नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये प्रथमतः स्वागत करते. आणि आज आपण पावसाळी पर्यटनासाठी बाहेर पडलेलो आहोत व आपण निघालेलो आहोत भंडारदरा या ठिकाणी जाण्यासाठी. आणि आता आपण बोटामार्गे आलेलो आहोत व येथे गरमागरम वडापावचा आस्वाद घेण्यासाठी थांबलेलो आहोत. त्यानंतर आपण ब्राह्मणवाडा, कोतुळ, राजूर या मार्गे भंडारदरा या ठिकाणी जाणार आहोत. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. भंडारदरा हे गाव महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात आहे. इथे भंडारदरा धरण आहे आणि या गावाजवळ जलविद्युत केंद्र आहे. भंडारदरा हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले एक आदिवासी कोळी महादेव जमातीचे गाव आहे आणि हे अत्यंत निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. अनेक धबधबे, जलाशय इथं आहेत. आणि आजच्या या प्रवासात आमच्याबरोबर आहे आदित्य आणि रेवती. छान पावसाळी वातावरण, हिरवीगार झाडं, शुद्ध आणि थंड हवा आणि या अशा सुंदर वातावरणामध्ये आपण भंडारदऱ्याकडे निघालेलो आहोत. इकडे जात असताना प्रथमतः आपल्याला राजूर नावाचं गाव लागतं आणि या गावाचं वैशिष्ट्य आहे की हे गाव प्रसिद्ध आहे इथल्या कंदी पेढ्यांसाठी. तुम्ही कधी इकडे आला तर इथले कंदी पेढे नक्की ट्राय करा. चला तर आपण पण कंदी पेढे घेऊयात.
कसे आहेत पेढे?
90 रुपये पावशेर.
असं आहेत का? राजूर कंदी पेढा आहे काय? मग हा तुमचा प्रसिद्ध आहे का?
एकदम प्रसिद्ध पेढा आहे. आज कमीत कमी 100 वर्षापासून प्रसिद्ध आहे.
होय का?
राजूरचा पेढा स्पेशल.
नाही, मग इकडे काय आहेत प्रसिद्ध? म्हणजे फक्त राजूरचा पेढाच प्रसिद्ध आहे ना, कंदी पेढा?
कंदी पेढा.
मग साताऱ्याचा कंदी आहे तशा पद्धतीचा का?
साताऱ्याचा वेगळा, आमच्या इकडचा वेगळा पेढा.
कारण आमच्या इकडे सुद्धा इकडनंच पेढे येतात.
भरपूर स्वस्त. आपण कुठले?
शिरूर.
शिरूर का? आत्ता शिरूरला इतके तुमच्या जस्ट 10 मिनिटं पूर्वी गाडी येऊन गेली शिरूर.
होय का?
हां.
ठीक आहे. तुमचं नाव काय?
नईम तांबोळी.
नईम तांबोळी. गेल्या 100 वर्षापासून तुमचं चालू आहे इकडे.
आमच्या 3 पिढीपासून हा व्यवसाय आहे पेढ्याचा. आमचे आजोबा करत होते.
नाही, फक्त पेढेच तुमचे ना?
फक्त स्पेशल पेढा.
मग त्याचं जे दूध येतं ते तुमचं कसं येतं?
आपण दूध घेतो, जमा करतो दूध, दुधापासून खवा तयार करतो आणि मग पेढा तयार करतो.
असं आहे का?
पेढा आमची भट्टी आहे, त्याच्यावर पेढा तयार होतो पूर्ण.
म्हणजे इकडेच तुम्ही बनवताय?
हां, इकडेच बनवतो.
हे जे पेढे आहेत हे म्हणजे हा आकार हाच आहे का का वेगळा होय का?
हाच आकार येतो सर.
म्हणजे साच्यामध्ये बनवताय का तुम्ही?
पण नाही, हातावर होते सर्व.
होय का?
मशीनवर पूर्ण मॅन्युअली होतं, पूर्ण हातावरच असं. 50 ग्रॅमचा एक पेढा असतो.
भंडारदरा हे एक अतिशय वेगाने लोकप्रिय होत चाललेले पर्यटन स्थळ असून दरवर्षी विविध ठिकाणावरून येथे भेट देणाऱ्यांची संख्या वाढत आहे. बॉलिवूडमधील अनेक दिग्दर्शकांचे हे एक आवडते ठिकाण आहे. अनेक हिंदी मराठी चित्रपटांचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. कटी पतंग, हिना, राम तेरी गंगा मैली, राजू चाचा आणि देऊळ हे त्यापैकी काही चित्रपट आहेत की ज्यांचं शूटिंग या परिसरामध्ये झालेलं आहे. जसं आपण भंडारदऱ्याच्या हद्दीमध्ये प्रवेश करतो, आपल्याला इतके मनमोहक दृश्य दिसायला लागतात की आपल्याला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. सगळ्या डोंगरावरून कोसळणारे धबधबे, प्रचंड मोठे मोठे जलाशय, पडणारा रिमझिम रिमझिम पाऊस आपलं मन मोहून घेतो. भंडारदरा परिसरातच कळसुबाई हे महाराष्ट्रातील सह्याद्रीचे सर्वाधिक उंच शिखर असून समुद्रसपाटीपासून त्याची उंची सुमारे 1646 मीटर आहे. शिखरावर कळसुबाई देवीचे मंदिर आहे. कळसुबाई ही आदिवासी महादेव कोळी तसेच वारली, कातकरी या जमातीची कुलदेवी आहे. सध्या वाढत्या बदलामुळे येथे देखील नवरात्रात दररोज हजारो लाखोंच्या संख्येने भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येतात. शिखरावरून दिसणारे परिसराचे दृश्य अतिशय मनमोहक असते. धो धो बरसणारा पाऊस, अंगाला झोंबणारा गारगार वारा आणि त्यात गरमागरम भजी. भंडारदरा धरणाचे मूळ नाव विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास आर्थर लेक असे म्हटले जाते व या परिसरामध्ये असे भज्यांचे खूप सारे स्टॉल आहेत. आता आपण अम्ब्रेला फॉल पाहण्यासाठी आलेलो आहोत. गाडी रोडजवळ असलेल्या पार्किंगला लावून येथून आपल्याला थोडे आतपर्यंत चालत जावे लागते व तेथूनच आपल्याला विल्सन डॅमवर एक मोठा गोलाकार धबधबा दिसून येतो.
आणि या धबधब्याचा आकार छत्रीसारखा असल्यामुळे याला अम्ब्रेला फॉल असं म्हणतात. धरणाचं आवर्तन सुरू असताना खूप दूरवरूनही हा अम्ब्रेला फॉल बघता येऊ शकतो. इतर वेळी मात्र फक्त पावसाळ्यात जुलै ते ऑक्टोबर महिन्यातच आपल्याला अम्ब्रेला फॉल पाहता येतो. चला तर मग आपण आता अम्ब्रेला फॉल पाहूया.
परत एखादं असं.
या विल्सन डॅमचे बांधकाम 1910मध्ये सुरू झाले आणि 1926मध्ये पूर्ण झाले. ब्रिटिश अभियंता विल्सन यांच्या नावावरून याला विल्सन डॅम असे नाव देण्यात आले. अलीकडेच भंडारदरा धरणाचे नाव बदलून आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असे ठेवण्यात आले आहे. भंडारदरा वनक्षेत्रातील वॉटरफॉल पाहण्यासाठी आपल्याला चारचाकी गाडीसाठी 100 रुपये आणि प्रति व्यक्ती 30 रुपये असा प्रवेश पास घ्यावा लागतो. चला तर आता आपण वन परिक्षेत्रात प्रवेश करून पहिला वॉटरफॉल पाहण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं नाव आहे न्हाणी वॉटरफॉल. या धबधब्याच्या समोर एक मानवनिर्मित पूल आहे. आपण या पुलावरून जाऊ शकतो व तेथून धबधब्याचा अनुभव घेऊ शकतो. प्रचंड उंचावरून कोसळणाऱ्या पाण्याचा जलप्रपात मानवी पुलावरून उभे राहून पाहणे हे एक काही वेगळीच मजा आहे.
ए, इकडे बघा इकडे.
यानंतर येतो नेकलेस वॉटरफॉल. अगदी गळ्यातला नेकलेस शोभावा असे अनेक धबधबे एकत्र येऊन एखाद्या माळेसारखा आकार इथे तयार झालेला आहे आणि यामुळेच याला नेकलेस वॉटरफॉल असे म्हणतात. आता आपण भगवान शिवाचं सुंदर मंदिर असलेल्या अमृतेश्वर येथे आलेलो आहोत व येथे शिवलिंग पाण्यात बुडालेले असते. त्यानंतर आम्ही सांधन व्हॅली म्हणजे सावलीची दरी किंवा सस्पेन्स व्हॅली पाहण्यासाठी येथे आलेलो आहोत. महाराष्ट्रातील एक सुंदर आणि नैसर्गिकरित्या तयार झालेली ही दरी आहे. आशिया खंडातील दुसरी सर्वात मोठी दरी अशी हिची ओळख आहे व ही दरी 200 ते 400 फूट खोल आणि सुमारे 2 किलोमीटर लांब आहे.
ए, जा.
दोन्ही बाजूला उंचच उंच कातळ आणि पावसाळ्यामध्ये त्यामध्ये वरून पडणारं पाणी यामुळं हा परिसर अत्यंत धोकादायक असतो. सहसा पावसाळ्यामध्ये या दरीला भेट देऊच नये. आम्ही येथे आलेलो आहोत, परंतु आमच्याबरोबर गाईड आहे व आम्ही दरीच्या आतमध्ये गेलेलो नाही, तर आम्ही फक्त दरीच्या तोंडापाशी आलेलो आहोत. पावसाळ्यामध्ये या दरीमध्ये प्रचंड पाणी असते, त्यामुळे सहसा इथे येऊ नये. खूप धोकादायक हा परिसर असतो. मुसळधार पाऊस आणि दगड कोसळण्याचा धोका असल्यामुळे पावसाळ्यामध्ये येथे जाणे अशक्य असते. उन्हाळा हा सांधन दरीला जाण्याचा उत्तम कालावधी आहे. गाईडच्या मदतीने सांधन दरीच्या तोंडाशी जाऊन आम्ही आता सांधन दरीतून बाहेर पडत आहोत व अशा पद्धतीने सर्वच ठिकाणी पाण्याचे मोठमोठाले प्रवाह वाहत आहेत.
येथून बाहेर पडण्यासाठी दोर लावलेले आहेत व या दोरांच्या मदतीने आता आपण दरीतून बाहेर पडत आहोत. याच परिसरातील गाईड घेतल्याशिवाय अशा ठिकाणी भेट देऊ नये ही विनंती. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी प्रचंड पाऊस तसेच अत्यंत दाट धुके असते, त्यामुळे याच परिसरातील गाईड घेऊन आपण येथे भेट द्यावी. एकट्याने फिरू नये, नाहीतर आपण भटकण्याची शक्यता जास्त असते. सांदण दरी पाहून झाल्यानंतर आता आपण कोकण कड्यावर असणारा रिव्हर्स वॉटरफॉल पाहण्यासाठी आलेलो आहोत. यामध्ये कड्यावरून कोसळणारा धबधबा वाऱ्याच्या प्रवाहामुळे उलट्या दिशेने वाहतो व त्यामुळेच याला रिव्हर्स वॉटरफॉल असे म्हणतात. त्यानंतर शेंडी या गावामध्ये आम्ही संध्याकाळचा मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी सकाळी आपण फेमस असा रंधा वॉटरफॉल पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा धबधबा प्रवरा नदीवर असून 170 फूट उंचीवरून खाली पडतो. पावसाळ्यात तर या धबधब्याचे सौंदर्य अधिक खुलून दिसते व हा धबधबा पाहण्यासाठी खूप सुंदररित्या इथे परिसर डेव्हलप केलेला आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून या धबधब्याचा आनंद घेऊ शकतो. तुम्ही कधी येताय मग भंडारदरा पाहण्यासाठी? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.